भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कारवाईनंतर शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरात उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. भालचंद्र टॉकी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे शिवसैनिक एकत्र येत साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. पहलगाम इथं बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल भारतीय सैन्यानं सात मे रोजी पहाटे ऑपरेशन सिंदूर राबवलं. या कारवाईत लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन यांसारख्या दहशतवादी संघटनांच्या प्रशिक्षण केंद्रांसह नऊ ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलं. बहावलपूर, मुरिदके, सियालकोट, भिंबर, कोटली आणि मुझफ्फराबाद या ठिकाणी ही कारवाई करण्यात आली. भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलानं एकत्रितपणे ही मोहीम यशस्वी केली. या यशस्वी कारवाईनंतर कुरुंदवाड शहरातील शिवसेना कार्यकर्त्यांनी शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांच्या मार्गदर्शनाखाली भालचंद्र टॉकी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे एकत्र येत आनंदोत्सव साजरा केला. शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, ज्येष्ठ नेते दयानंद मालवेकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, भारतीय लष्कराचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, संजय अनुसे, राजू आवळे, रघु नाईक बोलताना म्हणाले की भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून देशाचा गौरव वाढवला आहे. भारतीय सैनिकांच्या शौर्याला आणि बलिदानाला आमचा सलाम आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशानं प्रत्येक भारतीयाची छाती अभिमानानं फुलून आली आहे. भारतीय सैन्यानं ही अतुलनीय कामगिरी केली आहे. कुरुंदवाड शहर शिवसेना ठाकरे गट या यशाचा जल्लोष करून भारतीय सैनिकांचे अभिनंदन करत आहे. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक रामभाऊ माळी, राजू बेले, मिलिंद गोरे, अण्णाप्पा बंडगर, मुस्लिम समाज अध्यक्ष इक्बाल पटवेगार, समीर संधी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.